दौलत साखर कारखाना राजकीय अड्डा बनू देणार नाही, आमदार राजेश पाटील. चंदगड तालुका संघाची वार्षिक सभा, सभासदांना तीन लिटर खाद्यतेल देण्याचा निर्णय. सर्वसामान्य जनतेच्या ताकदीवर दौलत सहकारात आणण्याचा निर्धार. दौलत साखर कारखाना राजकीय अड्डा बनू देणार नाही, अशी ठाम भूमिका आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केली आहे. चंदगड तालुका संघाच्या पासष्टाव्या वार्षिक सभेत बोलताना ते म्हणाले, शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य जनतेच्या ताकदीवर दौलत सहकारात आणणारच. स्वर्गीय नरसिंहराव पाटील यांचे स्वप्न साकार करण्यासाठी जीवाचं रान करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पाटील यांनी जनतेच्या पाठबळाची मागणी केली आहे. आमदार पाटील पुढे बोलताना म्हणाले, सर्वसामान्य जनतेच्या विश्वासातून संघाची यशस्वी वाटचाल सुरू आहे. संघाने यावर्षी ब्याऐंशी कोटींची वार्षिक उलाढाल केली आहे. तसेच संघाला राज्य शासनाचे सहकार भूषण आणि अटल पणन पुरस्कार मिळाले आहेत. संघ कर्जमुक्त झालेला असून यावर्षी सभासदांना तीन लिटर खाद्यतेल आणि कामगारांना दहा टक्के पगारवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय माती परीक्षणासाठी स्वतंत्र प्रयोगशाळा स्थापन करण्याचा निर्णयही त्यांनी जाहीर केला. आमदार पाटील यांनी हलकर्णी औद्योगिक वसाहतीतील ट्रामा केअर सेंटरचे चौतीस कोटींचे टेंडर मंजूर झाल्याची माहिती दिली. तसेच काजू बोर्डाचे विभागीय कार्यालय, शिनोळीत शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र, काजू कारखानदारांना अडीच टक्के जीएसटी परतावा आणि शेतकऱ्यांसाठी सहा सबस्टेशन, दिवसाच्या विजेची सुविधा यासारख्या अनेक उपक्रमांची माहिती दिली. त्यांनी यावेळी जनतेला आपल्या कार्यात साथ देण्याचं आवाहन केलं. यावेळी तानाजी गडकरी यांनी स्वागत केलं, तर general manager S Y Patil यांनी अहवाल वाचन केलं. सभेत एम बी ए पूर्ण केल्याबद्दल निखिल पाटील यांचा सत्कार करण्यात आला आणि तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी तालुका संघांतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शाखांचा पुरस्काराने सन्मान करण्यात आला. प्रवीण वाटंगी, पांडुरंग बेनके, सूर्यकांत पाटील, कल्लाप्पा देसाई, भिकू गावडे, विष्णू आढाव, एस एल पाटील, विनोद देसाई, अशोकराव देसाई, बाळासाहेब बांदिवडेकर आदींनी चर्चेत सहभाग नोंदवला. सभेच्या शेवटी आभार प्रदर्शन जानबा चौगुले यांनी केलं.